मॅनेजर साहेब आवाज येतो आपल्याला हो सर नमस्कार मी राव तुमचं काम ऐकत नाही मग माझ्या पद्धतीनं तुमच्या ऑफिसला बँकेत ठेवावं लागेल मला सर ते आपल्या हातात नाहीये ना मी हेड ऑफिसला पाठवले त्यांचं रिक्वेस्ट लेटर तुम्ही असं एवढं मस्त येईल मी मॅनेजर नाही ते सर कसं आहे ताकीत असले मला नीट करायला मिले मिळेल बरं कर मी तुम्हाला नीट मात चाणसं नाही ना एफडी ना वाल्याला त्रास जरा सेवा केंद्र द्यायचं त्याला त्रास हे ये त्रास येतो तुमचा तस का तुमच्या आलं तुम्ही सरकारचे जीवन जिंकू राहिले आम्ही सरकारचे परती एवढा मात चा तुम्हाला तुम्हाला तीनदा समजून सांगितलं मी नीट माय तिसरा फोन ये मी पाठवले त्यांचं लेटरवरती काय पाठीला माहिती नीट शिफारस कर ना सर दाखव ना तुला घर रेकॉर्डिंग करून दाख सर ते तुमच्यामुळे शेतकरी आत्महत्या करायची वेळ आली थकीतवाल्यांच कसं आहे ते हेड ऑफिसहून लॉक होत असतं सर तिथून निघत असतं मी त्यांचा अर्ज फॉरवर्ड केले मला तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी चांगल्या भाषेत समजून सांगितलं नाही ऐकलं तर मी आता ना समजून सांगतो आल्यावर तुमची इच्छा असेल ती जात मी पाठवले सर मी मी ते मी वाटले तिथला पण नंबर देतो मी नंबर देतो तिथला माझ्या ऑफिसचा रोहित धुळे म्हणून सेवा केंद्र पाहिजे ते करून द्या सर रोहित धुळे म्हणून धुळे हां हां रोहित हो सर हो सर त्याचा द्रात काय करा सेवा केंद्र करून द्या त्याचं बरं सर पाठी तुम्ही त्याला ते बँकेचं मार्जिल आहात tickets.